दूध उत्पादक शेतकऱ्यांनो, आज आपण एका महत्त्वाच्या अन्न घटकाविषयी जाणून घेणार आहोत, जो गाई म्हशींच्या खाद्यामध्ये, पोल्ट्रीच्या खाद्यामध्ये, वराहपालनाच्या खाद्यामध्ये, त्यानंतर मत्स्यपालनामध्ये देखील वापरला जातो. त्याचं नाव आहे DDGS. नमस्कार, मी Shailesh Mahadev Shinde, agro rural industries and services या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. ह्या DDGSच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे DDGS म्हणजे नेमकं काय असतं, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये अन्न घटकांचं प्रमाण किती आहे, ते किती प्रमाणात वापरलं गेलं पाहिजे आणि लोकांच्या मनामध्ये, शेतकऱ्यांच्या मनामध्ये ह्याच्यामध्ये समज गैरसमज खूप आहेत, तर या सगळ्यांचं यामध्ये आपण माहिती जाणून घेणार आहे. आपण आता पहिली गोष्ट जाणून घेणार आहे की DDGS म्हणजे काय. तर DDGS म्हणजे dry distillers grains with solubles. तर ते कसं बनवतात, ह्याच्या अगोदरचा आपला व्हिडिओ आहे WDGS, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर ती बघू शकता. त्याच प्रोसेसचं हे पुढची प्रोसेस आहे. तर यामध्ये काय होतं, ते WDGS आहे ते स्टीम ड्राय केलं जातं, म्हणजे मशिनरीमध्ये घालून त्याला पाण्याचं प्रमाण पूर्ण त्याचं गोठवलं जातं आणि त्याची पावडर तयार होते. त्याला आपण म्हणतो dry distillers grains with solubles. तर हे दोन प्रकारे केलं जातं. पहिला प्रकार आहे की आता मी म्हटलं तसं मशिनरीमध्ये स्टीम ड्राय बॉयलरमध्ये केलं जातं आणि दुसरं आहे की ट्रॅडिशनल पद्धतीमध्ये उन्हामध्ये सुकवलं जातं. तर जे पहिली पद्धत आहे तेच आपण वापरायचं आहे, कारण दुसऱ्या पद्धतीमध्ये ज्यावेळी उन्हात वाळवतो त्यावेळी काय होतं की ते काळपट पडतं आणि वापरायला धोकादायक आहे. दुसरं गोष्ट आहे की DDGS कशापासून बनवतात किंवा कसं बनलेलं असतं, तर अनेक धान्य घटकांच्यापासून बनलेलं असतं, पण मुख्यतः आपल्याला जे मिळतं ते जास्तीत जास्त मका आणि तांदूळ, जे मुबलक प्रमाणात आहे. तर आपल्याकडे सध्या आहे ते मक्याचं आहे. तर हे बघू शकता तुम्ही, हे मक्याचं जे आहे ते स्टीम ड्राय केलेलं आहे. मी मगाशी म्हटलं तसं जे स्टीम ड्राय केलेलं असतं त्याचा कलर हा सोनेरी पिवळा असतो, म्हणजे गोल्डन येलो, आणि टेक्स्चर हे एकदम असं रवाळ असतं. तुम्ही ह्याच्यामध्ये बघू शकताय बघा, चिकट चिकट अजिबात नाही किंवा त्याच्यामध्ये कसले गठ्ठे वगैरे नसतात आणि एकदम ड्राय असणार, मॉइश्चरचं प्रमाण अजिबात नाही, म्हणजे 10% आत तसं मॉइश्चर असतं. तर हे आपल्याला वापरायचं आहे. जर तुम्ही कलरला थोडंसं डार्क असेल किंवा त्याच्यामध्ये गुठळ्या झालेल्या असतील किंवा हां, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याचा वास. वास याचा कसा असतो, जो मुरलेला गुळ नसतो का, त्या मुरलेल्या गुळासारखा आंबट गोड वास येतो. आणि त्याची टेस्ट घेतलात, आता मी तुम्हाला घेऊन दाखवतो, थोडीशी आंबट लागते, जास्त नाही बरं का, थोडीशी आंबट लागते. वरून बघितलात तर कुठेही पांढरी बुरशी तुम्हाला दिसणार नाही, म्हणजे बुरशीमुक्त असं असतं. पुढचा मुद्दा असा आहे की DDGSमध्ये अन्न घटकांचं प्रमाण किती आहे. अन्न घटकांच्या प्रमाणामध्ये प्रोटीन, HIGH PROTEIN feed आहे, म्हणजे याच्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण हे सगळ्यात जास्त आहे. तर ह्याच्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण जे आहे ते 28 ते 35% असतं, म्हणजे मक्याचं म्हणायला गेलात तर.
राईसचं म्हणायला गेलात तर साधारण 43 ते 55% असू शकतं. मक्याचाच विषय झाला, त्याच्यामध्ये ऑइल कंटेंट हा 8 ते 10% असतो. त्याच्यानंतर फायबर कंटेंट हा साधारण 6 ते 7% आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याची पचनक्षमता म्हणजे डायजेस्टिबिलिटी ही कायम 90%च्या वर राहणार आहे. म्हणजे कुठे कुठेतरी रिसर्च पेपरमध्ये 99% मेन्शन केली गेलेली आहे. त्यामुळं पचायला हे एकदम हलकं असतं. DDGSचा वापर जनावरांच्या खाद्यामध्ये कसा करायचा? तर DDGSचा वापर करताना काही लिमिट्स आहेत. म्हणजे जर जनावरांचा विचार केला तर टोटल कन्सन्ट्रेट फीडच्या म्हणजे टोटल आपण जो भरडा घालतो त्या भरड्याच्या 10% एवढं प्रमाण आहे, 10%. हां, काही काही लोकांनी प्रयोग केलेले आहेत, म्हणजे रिसर्च पेपर आहेत, असेच नाही आहेत, तर ते साधारण त्यांनी 30% सुद्धा वापरून चांगले रिझल्ट घेतलेले आहेत. पण ज्यावेळी आपण त्याचं प्रमाण वाढवतो तर त्यावेळी काही बफर्स वगैरे आपल्याला वापरायला लागतात, तो विषय आहे. आणि दूध देणाऱ्या जनावरांना साधारण थंब रूल म्हटलात तर साधारण जास्तीत जास्त सकाळी 1 किलो संध्याकाळी 1 किलो एवढं ठीक आहे. अतिप्रमाण झालं त्याचे दुष्परिणाम आहेत. त्याच्यानंतर जे बॉडी इंडेक्स स्कोर ज्यांचा कमी आहे, म्हणजे हडकुळी वगैरे जनावर आहेत म्हणा, तर त्यांना तुम्ही देऊ शकता. त्यांना बॉडी इंडेक्स स्कोर पण चांगला होतो, कारण चांगलं प्रोटीन आहे, चांगलं ऑइल आहे आणि पचतंय पण चांगलं, त्यामुळे त्यांचा बॉडी इंडेक्स स्कोर चांगला आहे. आणि जे गाभण जनावर आहेत त्यांना तुमच्याकडे दुसरा फायबरचा आणि ह्याचा सोर्स नसेल तर टाळलेलं चांगलं, कारण ह्याच्यामध्ये हीट जास्त आहे, म्हणजे एनर्जी व्हॅल्यू जास्त आहे आणि प्रोटीनचं वगैरे प्रमाण जास्त आहे. पण अजून तरी आपण सजेस्ट करणार नाही की गाभण जनावरांना तुम्ही कंटिन्युअस वापरा म्हणून. थोड्याफार प्रमाणात वापरू शकता, थोड्याफार प्रमाणात म्हणजे अगदीच अर्धा अर्धा किलो असं वापरू शकता. जसं आपण दूध देणाऱ्या जनावरांना वापरतो तसं गाभणला वापरणं सजेस्ट आपण करणार नाही. DDGSचे आपण आता फायदे बघणार आहे. फायदा म्हणजे काय, तर DDGSमध्ये प्रोटीन जास्त आहे, तर मोठी जर गाय असेल दूध देणारी तर त्याच्यामध्ये तुम्हाला दूध 2-2.5 लिटर वाढलेलं दिसून येणार. म्हशींच्यामध्ये साधारण अर्धा लिटर ते 1 लिटर दूध वाढ दिसून येणार. फॅटच्या पॉईंटमध्ये सुद्धा साधारण 0.5पर्यंत वाढू शकते, म्हणजे 5.5 असेल तर 6.0 होऊ शकते किंवा 6.0 असेल तर 6.5 होऊ शकते, असं फॅट वाढणार. SNFमध्ये पण 8.0 असेल तर 8.3, 8.4, 8.5 इथंपर्यंत लागू शकतो. हे दूधवाढीचे फायदे झाले. DDGSचे जसे फायदे आहेत तसे काही प्रमाणात दुष्परिणाम देखील आहेत. ते चुकीच्या वापरामुळं किंवा चुकीचं DDGS वापरल्यामुळे होणार आहेत. पहिला आहे ते म्हणजे विषाणूजन्य बुरशीमुळे होणारा, म्हणजे अल्फाटॉक्झिनमुळे होणारा. जर तुम्ही खराब क्वालिटीचं किंवा चुकीचं जर बुरशी आलेलं जर घेतलं DDGS कमी दरात मिळते म्हणून, तर त्याचा परिणाम काय आहे की जनावरांची पचनसंस्था पूर्ण बिघडणार, माइल्ड स्वरूपाची म्हणजे हळूवार होणारी विषबाधा त्याला होणार आणि जनावरांचं पोट हे कायम स्वरूपाचं खराब होणार, म्हणजे जनावरच निकामी होऊ शकते, असा प्रकार होतो. दुसरी गोष्ट आहे की अतिप्रमाणात घातल्यानंतर DDGS जे आहे ते थोडंसं ॲसिडिक नेचरचं आहे, HIGH PROTEIN feed आहे. जर अतिप्रमाणात जर घातलात तर त्याचं काय होणार की जनावरांची पचनसंस्था पूर्ण बिघडणार.
डायरिया होऊ शकतो. त्यानंतर मग जनावरांचं दूध जेवढं वाढलं आहे आपण म्हणतो ते एकदम ड्रॉप होऊ शकतं. म्हणजे 10 लिटरला चाललेली गाय एकदम 2 लिटरला सुद्धा येऊ शकते. आणि पुढची गोष्ट आहे ती म्हणजे सल्फर टॉक्झिसिटी. ह्याच्यामध्ये सल्फर नावाचा घटक असतो, तो थोडा जास्त असतो. तर सल्फरचं ppm किती आहे ते पण तुम्हाला बघायला पाहिजे आणि त्यानुसारच त्याला फीड करायला पाहिजे. त्यामुळं अतिप्रमाणात जर घातला तर ह्याचे दुष्परिणाम हे 100% जाणवणार. DDGS उच्च गुणवत्तेचं लॅबमधून टेस्ट करून घेतलेलं आपल्याकडे देखील उपलब्ध आहे. मार्केटमध्ये ते चॉकलेट भुसा ह्या ब्रँडखाली आपण विकतो. तर कोकण आणि KOLHAPUR या सगळ्यांच्यामध्ये आपलं घाऊक आणि किरकोळ अशा दोन्ही प्रकारची विक्री होते. तुम्हाला हवा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही मला फोन करू शकता, मेसेज करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. धन्यवाद.